Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
डीपीडीसीचा जो निधी तीनही आमदारांना दिला गेलेला नाहीये, या बाबतीत काय म्हणाल? नेमकं अ, सरकारकडून जाणीवपूर्वक दुजाभाव केला जातोय का?
निश्चितच आता काल परवा जी प्रिंट आली, बुकलेट जे छापून आलं, त्या बुकलेटमध्ये भोर विधानसभा मतदारसंघ असेल, पुरंदर विधानसभा मतदारसंघ असेल, शिरूर हवेली मतदारसंघ असेल, आमदारांनी सुचवलेले एकही काम त्यामध्ये आलेलं नाही.
पण ते सांगतायत अ, की अ, जे तुम्ही अ, जे निधी येतोय त्याचे जे पॉम्पलेट्स जे आम्ही सर्क्युलेट करतोय, हा निधी हा पालकमंत्र्यांकडून आलेला आहे. नेमकं काय परिस्थिती आहे? खरंच अशा पद्धतीने डीपीडीसी मधून तीनही आमदारांना काहीच दिलं जात नाही का?
पालकमंत्री पालकमंत्री या समितीचे अध्यक्ष असतात, जिल्हाधिकारी या समितीचे सदस्य सचिव असतात आणि त्याचप्रमाणे आम्ही आमदार असतील, खासदार असतील, निमंत्रित सदस्य असतात आणि पदस्थित सदस्य ते वेगळे असतात. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये चंद्रकांत दादा पण या अगोदर पालकमंत्री होते, त्यांनी सुद्धा या मतदारसंघात किंवा या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये कधी निधीच्या बद्दल दुजाभाव केला नाही. आम्ही जे पत्र दिले त्याला त्यांनी आजपर्यंत निधी दिला आहे. म्हणून शंका अशी आहे की लोकसभेची निवडणूक झाल्यामुळेच कदाचित हा निधी आम्हाला दिला जात नाही, आमची शंका आहे. तुम्ही
जाणीवपूर्वक विधानसभा निवडणुका, आगामी निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, त्यामुळे मुद्दामून तुमचा निधी अ, दाबला जातोय का?
नाही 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 लोकसभेमध्ये ज्या मतदारसंघामध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही त्या मतदारसंघांना डावलण्याचा शंका आम्हाला आहे.
आता घोषणाबाजी झाली, पालकमंत्र्यांनी राजीनामा द्या.
नाही, ही सरळच आहे ना. आज ज्या पद्धतीनं
आता का दिवस राहिले किती?
नाही, पण राजीनामा मागताय का तुम्ही?
आता मगाशी सगळ्यांनीच मागणी केलेली आहे.
थांब.
अरे, लोकांनीच राजीनामा मागितलाय, लोकसभेला मागितला, आता विधानसभेला मागतील, घरीच बसवतील.
अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे, सगळ्यांची मागणी.
कोणी कोणी जे असतील ना आमच्या इच्छेचे सगळे घरी, राजमार्गाने घरी.
चला.